नमस्कार मित्रांनो, या वर्षी पाऊस तसा उशिराच आला आणि पावसाच्या उशिरा येण्याने शेत शिवार भिजायला वेळ लागला, पेरण्या उशिरा झाल्या. आषाढ श्रावणामध्ये सुद्धा पुरेशा प्रमाणात पाऊस न आल्यामुळे शिवाराची दैना, एकूणच दुष्काळी परिस्थिती आणि त्यातच माझ्या या सर्जा राजाचा सण पोळा आला. त्या अनुषंगाने ही माझ्या सर्जा राजाची बैलपोळा नावाची कविता तुमच्या पुढे सादर करतो. पेरता पेरता आखाड सरला, पेरता पेरता आखाड सरला, कोरडा ठणान सरावण गेला, कोरडा ठणान सरावण गेला. तरसला जीव पाण्याच्या घोटाला, तरसला जीव पाण्याच्या घोटाला, घालू कसा घास तुझ्या रे पोटाला, घालू कसा घास तुझ्या रे पोटाला. लागला लागला जीव टांगणीला, लागला लागला जीव टांगणीला, सर्जा राजा त्यात सन तुझाला, सर्जा राजा त्यात सन तुझाला. पेरता पेरता आखाळ सरला, पेरता पेरता आखाळ सरला, कोरडा ठणान सरावण गेला, कोरडा ठणान सरावण गेला. केली मेहनत वरसाची तोच, केली मेहनत वरसाची तूच, केली वावरात, पेरणी बी तूच केली वावरात, पेरणी बी तूच. तूच माझा मैतर, मी तुझा रे सखा. तूच माझा मैतर, मी तुझा रे सखा. उपकार तुझे फेडू तरी कसा, उपकार तुझे फेडू तरी कसा. अशी कशी देवा आली वेळ आज, अशी कशी देवा आली वेळ आज. मैतराला नाही शिनगार साज, मैतराला नाही शिनगार साज. अशी कशी देवा आली वेळ आज, अशी कशी देवा आली वेळ आज. मैतराला नाही शिनगार साज, मैतराला नाही शिनगार साज, मैतराला नाही शिनगार साज.